श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, जरासंधं घातयित्वा भीमसेनेन केशवः. अशा प्रकारे भगवान गोपाल कृष्णांनी भीमसेनाच्या हस्ते जरासंधाचा वध करवून भीमसेन आणि अर्जुनासह जरासंधपुत्र सहदेवाकडून सन्मानित होऊन भगवान गोपाल कृष्ण इंद्रप्रस्थाकडे प्रयाण करते झाले. इंद्रप्रस्थाजवळ पोहोचल्यावर त्या विजयी वीरांनी आपापले शंख वाजवले. त्यामुळे त्यांच्या इष्टमित्रांना सुख आणि शत्रूंना अतिशय दुःख झाले. तो शंखध्वनी ऐकून इंद्रप्रस्थवासियांची मनं आनंदित झाली. जरासंध मारल्या गेला हे त्यांना कळलं. युधिष्ठिराचे संकल्पही पूर्ण झाले. भीमसेन, अर्जुन, भगवान गोपालकृष्णांनी राजाला वंदन केलं. तसंच जरासंधाचा वध करण्यासाठी त्यांना जे जे करावे लागले ते सर्व गोष्टी त्यांनी इतंभूत सांगितल्या. श्रीकृष्णांचीही आपल्यावरील कृपा ऐकून युधिष्ठिर सद्गदित झाला. त्याच्या नेत्रातून आनंदाश्रू वाहू लागले. भगवंताचे ते प्रेम पाहून त्याच्या तोंडून शब्दसुद्धा फुटेना. राजा, एवं युधिष्ठिरो राजा जरासंधवधन विभोः कृष्णस्य चानुभावन्तं श्रुत्वा प्रीतस्तमब्रवीत. जरासंधाचा वध आणि सर्व शक्तिमान श्रीकृष्णांचा तो महिमा ऐकून सद्गदित झालेला राजा युधिष्ठिर प्रसन्न चित्त होऊन म्हणायला लागला, ये स्युस्त्रैलोक्य गुरवः सर्वैलोकमहेश्वराः वहन्ति दुर्लभं लब्ध्वा शिरसैवानुशासनम्. ब्रह्मदेवादी त्रैलोक्याचे स्वामी आणि इंद्रादी लोकपाल आपली दुर्मिळ आज्ञा मिळताच ती शिरोधार्य मानून तिचे पालन करतात. हे अनंता, आपण स्वतःला राजे समजणाऱ्या क्षुद्र अशा आमची आज्ञा पाळता, खरे तर ही आपल्याला न शोभणारीच लीला आहे. ज्याप्रमाणे उदय किंवा अस्तामुळे सूर्याचे तेज अधिक किंवा कमी होत नाही, त्याचप्रमाणे कोणत्याही कर्मांमुळे आपला प्रभाव कमी जास्त होत नाही, कारण आपण एकमेव अद्वितीय परब्रह्म परमात्मा आहात. हे अजिंक्य माधवा, मी माझे किंवा तू तुझे या प्रकारची पशूंप्रमाणे विकृत भेदबुद्धी आपल्या भक्तांच्या चित्तामध्ये कधीही वसत नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, इत्युक्त्वा यज्ञिये काले वव्रे युक्तान सऋत्विजः. असं म्हणून युधिष्ठिराणी श्रीकृष्णांच्या अनुमतीने यज्ञासाठी योग्य मुहूर्तावर वेदज्ञ ब्राह्मणांना ऋत्विज म्हणून वरलं. तिथे कोण कोण आलं माहिती आहे राजा? द्वैपायनो भरद्वाज सुमंतुर्गौतमोसितः वशिष्ठश्च्यवनः कण्वो मैत्रेयः कवशस्त्रितः विश्वामित्रो वामदेव सुमतिर्जैमिनिः क्रतुः पैलः पराशरो गर्गो वैशंपायन एव च अथर्वा कश्यपो धौम्यो रामो भार्गव आसुरिः वीतिहोत्रो मधुश्छंदा वीरसेनो कृतव्रणः. व्यास, भारद्वाज, सुमंतु, गौतम, असित, वशिष्ठ, च्यवन, कण्व, मैत्रेय, कवश, त्रित, विश्वामित्र, वामदेव, सुमती, जैमिनी, क्रतु, पैल, पराशर, गर्ग, वैशंपायन, अथर्वा, कश्यप, धौम्य, परशुराम, शुक्राचार्य, आसुरी, वीतिहोत्र, मधुच्छंदा, वीरसेन आणि अकृतव्रण ही सगळी ऋषीमंडळी त्या यज्ञाचे ऋत्विज म्हणून त्या ठिकाणी पाचारण केल्या गेले. राजा, उपहूतास्तथा चान्ये द्रोण भीष्म कृपादयः. द्रोणाचार्य, भीष्म, कृपाचार्य, धृतराष्ट्र, त्याचे पुत्र आणि बुद्धिमान विदुर यांनाही आमंत्रित केल्या गेलं. ब्राह्मणा क्षत्रिया वैश्या क्षुद्रा यज्ञ दिदृक्षवः. राजसूय यज्ञ पाहण्यासाठी सर्व देशातील राजे, त्यांचे मंत्री, सेवक तसेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र सर्व वर्णांचे लोक तिथे आले. यानंतर ऋत्विजांनी सोन्याच्या नांगराने यज्ञभूमी नांगरून युधिष्ठिराला शास्त्रानुसार यज्ञाची दीक्षा दिली. प्राचीन काळी वरुणदेवाच्या यज्ञामध्ये ज्याप्रमाणे यज्ञपात्रे सोन्याची होती, त्याप्रमाणे युधिष्ठिराच्या यज्ञामध्ये सुद्धा सोन्याची पात्र आणल्या गेली.
राजा, पांडुनंदन युधिष्ठिराच्या निमंत्रणानुसार ब्रह्मदेव, महादेव, इंद्रादी लोकपाल आपल्या गणांसह सिद्ध आणि गंधर्व, विद्याधर, नाग, मुनी, यक्ष, राक्षस, पक्षी, किन्नर, चारण, राजे, राण्या वगैरे निरनिराळ्या ठिकाणाहून तिथे आले. कारण आमंत्रणच होतं धर्मराजाचं सगळ्यांना. कृष्ण भक्ताने राजसूय यज्ञ करणे हे योग्यच आहे असं सर्वांना वाटत होतं. त्यात त्यांना आश्चर्य वाटलं नाही. जसा पूर्वी देवांनी वरुणाकडून यज्ञ करून घेतला होता त्याप्रमाणे यावेळी देवांसारख्या तेजस्वी ऋत्विजांनी युधिष्ठिराकडून विधिपूर्वक राजसूय यज्ञ करवून घेतला. सोमरस काढण्याच्या दिवशी युधिष्ठिराने पूज्य याजक आणि सदसस्पतींचे मनापासून विधिपूर्वक पूजन केले. त्या यज्ञामध्ये कोणत्या सर्वश्रेष्ठ सदस्याची आग्रपूजा करावी यावर सभासद विचारविनिमय करू लागले. युधिष्ठिर सिंहासनावर बसलेला होता. आपल्या या यज्ञामध्ये आता अग्रपूजेचा मान कुणाला द्यावा याच्यावर चर्चा सुरू झाली. त्या यज्ञात कोणत्या श्रेष्ठ सदस्याची अग्रपूजा करावी यावर जेव्हा सभासद विचारविनिमय करू लागले, राजा तुला तर माहिती आहे, जितक्या मती तितकी मतं, म्हणून मग काहीच निर्णय होऊ शकला नाही. कोणी कुणाचं नाव, कोणी कुणाचं नाव. आता जेवढ्या प्रकारच्या बुद्धी तिथे उपस्थित होत्या, प्रत्येकजण आपल्या तर्कबुद्धीने प्रत्येकाचं वेगवेगळं मत मांडत होतं. हे पाहून सहदेव म्हणाला, यदुश्रेष्ठ भगवान श्रीकृष्ण सर्व सदस्यांमध्ये श्रेष्ठ आहेत, कारण तेच देव, देश, काल, धन आदी सर्व काही तेच ते आहे. हे सर्व विश्व ज्यांचं रूप आहे, सर्व यज्ञसुद्धा ज्यांची रूप आहेत, तसेच अग्नी, आहुती, मंत्र हीही त्यांची रूप आहेत. ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग हे दोन्हीही ज्यांच्या प्राप्तीसाठीच आहे, असे ते भगवान गोपाल कृष्ण एकटे अग्रपूजेचे मानकरी आहेत. सभासदांनो, हेच एक अद्वितीय ब्रह्म आहे. हे संपूर्ण जगत यांचे स्वरूप आहेत. ते अजन्मा असून स्वतःमध्येच स्वतःच विश्वाची उत्पत्ती, पालन आणि संहार करत असतात. सगळे जग ज्यांच्या कृपेने अनेक प्रकारच्या कर्मांचे अनुष्ठान करून चारही पुरुषार्थांचे फळ प्राप्त करून घेते, म्हणून तस्मात् कृष्णाय महते दीयतान परमार्हणम, म्हणून त्याच या सर्वांमध्ये श्रेष्ठ अशा भगवान श्रीकृष्णाची अग्रपूजा केली पाहिजे.
त्यांची पूजा करण्याने चराचराच्या आत्म्याचीच पूजा केल्यासारखं आपल्याला फळ मिळेल. सर्वभूतात्मभूताय कृष्णायानन्यदर्शिने देयं शांताय पूर्णाय दत्तस्यानंतमिच्छता. आपण दिलेले अनंत व्हावे असे वाटत असेल तर चराचराचा अंतरात्मा भेदरहित, विकाररहित तसेच परिपूर्ण अशा भगवान श्रीकृष्णांचीच अग्रपूजा केल्या गेली पाहिजे. भगवंताचा महिमा जाणणारा सहदेव एवढं बोलून गप्प बसला. ते ऐकून सर्व महात्म्यांनी अगदी योग्य, अगदी योग्य असे म्हणून सहदेवाच्या म्हणण्याचे समर्थन केले. राजा, सर्वांचा पाठिंबा ऐकून सभासदांचे मनोगत जाणून युधिष्ठिराने मोठ्या आनंदाने प्रेमभराने श्रीकृष्णांची यथासांग पूजा केली. प्रथम त्याने भगवंताचे चरण प्रक्षालन केले आणि ते त्रिभुवनाला पावन करणारे चरण तीर्थ पत्नी, भाऊ, मंत्री आणि कुटुंबियांसह अतिशय आनंदाने आपल्या मस्तकावर धारण केले. त्याने भगवंतांना पीतांबर आणि मौल्यवान अलंकार अर्पण केले. त्यावेळी त्याचे डोळे आनंदाश्रूंनी इतके भरून आले होते की तो भगवंतांना नीट पाहूही शकत नव्हता. भगवंताच्या श्रीकृष्णांच्या अशा प्रकारच्या दिव्य लीला त्याच्या जीवनामध्ये घडलेल्या होत्या, त्याचं स्मरण तो करत होता. राजा, इत्थं सभाजितन्वीक्ष सर्वै प्रांजलयो जनः नमो जयेति नेमुस्तं निपेतुः पुष्पवृष्टयः. भगवान गोपाल कृष्णांची अशा प्रकारे केलेली पूजा पाहून सर्व लोक हात जोडून नमो नमः नमो नमः जय जयकार करायला लागले. असा त्यांचा जय जयकार करून त्यांना नमस्कार करू लागले. त्याच वेळेला आकाशातून आपोआप पुष्पवृष्टी व्हायला लागली. राजा, हे सगळं त्या सभेमध्ये बसलेल्या शिशुपालानी पाहिलं. श्रीकृष्णांचे गुण ऐकून त्याला अतिशय राग आला आणि तो आसनावरती उभं राहून भर सभेमध्ये हात उंचावून मोठ्या क्रोधाने कोणाची भीड न धरता भगवंतांना अर्वाच्य शब्द बोलू लागला. सभासदांनो, अटळ काळच ईश्वर आहे हे वेदांचे म्हणणे अक्षरशः खरे आहे. त्यामुळे इथे बालबुद्धी व्यक्तीच्या बोलण्याने ज्ञानवृद्धांची बुद्धी सुद्धा चक्रावून गेली आहे. अग्रपूजेसाठी कोण योग्य आहे याचा निर्णय करण्यास आपण समर्थ आहात. म्हणून हे सदसस्पतींनो, कृष्ण अग्रपूजेसाठी योग्य आहे हे अजाण सहदेवाचे बोलणे तुम्ही मान्य करून का घेतले?
इथे तपस्वी, विद्वान, व्रतधारण करणारे, ज्ञानाने पाप नाहीसे केलेले, लोकपालांनीही पूजलेले ब्रह्मनिष्ठ श्रेष्ठ ऋषी आहेत. सभेतील श्रेष्ठांना सोडून हा कुलाला कलंक असलेला गोपाळ अग्रपूजेचा अधिकारी कसा होऊ शकेल? कावळा कधी यज्ञाच्या पुरोडाशाचा अधिकारी होऊ शकतो का? याला कोणताही वर्ण नाही की आश्रम नाही. हा उच्च कुळातला तर अजिबात नाही. हा सर्व धर्मांच्या बाहेर आहे. हा स्वैरवर्तन करणार आहे. याच्या अंगी कोणतेही गुण नाही. अशा स्थितीत हा अग्रपूजेला कसा काय पात्र झाला? ययातीने याच्या वंशाला शाप दिलाय, म्हणूनच सत्पुरुषांनी याच्या वंशालाच बहिष्कृत केलेला आहे. हा नेहमी धर्मबाह्य मधुपानात आसक्त असतो, तर मग हा अग्रपूजेला कसा काय पात्र होऊ शकतो? या सर्वांनी ब्रह्मर्षी राहत असलेल्या देशांचा त्याग केला आणि वेदचर्चा नसलेल्या समुद्रात किल्ला बांधून हे राहू लागलेत. यांना अग्रपूजेचा मान कुणी दिला? राजा, अशा प्रकारे वारंवार वारंवार भगवंतावरती बोल ठेवत हा शिशुपाल भर सभेमध्ये भगवंतावरती आरोप करायला लागला. राजा, शिशुपालाचं सर्व पुण्य संपत होतं, म्हणूनच तो यासारखे अर्वाच्य बोल श्रीकृष्णांना उद्देशून बोलत होता. पण सिंह जसा कोल्ह्याच्या कोल्हेकुईकडे लक्ष देत नाही ना, बस त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण त्याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नव्हते. पण भगवंताची निंदा ऐकणं सभासदांना असह्य झालं. त्यापैकी काही जण कानांवर हात ठेवून क्रोधाने शिशुपालाला शिव्या शाप देत बाहेर निघून गेले. कारण भगवंताची किंवा भक्तांची निंदा ऐकून जो तिथून निघून जात नाही ना राजा, त्याचं पुण्य नाहीसं होऊन तो अधोगतीला जातो. मंडळी, फार महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणून लक्षात ठेवा, केव्हाही गुरुजनांची, देवाची, भक्ताची कोणी निंदा करत असेल तर एक तर त्याचा विरोध आपल्याला करता आला पाहिजे, आणि नाही आपल्याला जर त्याचा विरोध करता आला नाही तर किमान आपण ते ऐकलं नाही पाहिजे, आपण तिथून निघून जाणं रास्त आहे. आपल्या कानावरती ते पडणं म्हणजे आपलं पुण्य कमी होणं, हा महत्त्वाचा भाग ज्यांच्या लक्षात आलं ते सगळे तिथून निघून गेले. त्यावेळी शिशुपालाला मारण्यासाठी पांडव, मत्स्य, कैकय आणि सृंजय वंशी राजे संतापून हातात शस्त्र घेऊन एकदम उभे राहिले. राजा, अशा प्रकारे शिशुपालाला मारण्यासाठी त्या ठिकाणी जे जमले, भगवान गोपाल कृष्णांनी त्यांना थांबवलं. आणि पुढे काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करण्याचा प्रयत्न करू. श्रोते हो, आणखी एक महत्त्वाची सूचना. मागे आपण जाहीर केल्याप्रमाणे आगामी वर्षामध्ये आपण भिक्षेवरती 7 दिवसीय भागवत कथा जी आपण आपल्या घरी आपल्या परिसरातील मंदिरामध्ये आयोजन करू शकता याबद्दल माहिती दिली होती. बऱ्याच जणांनी त्यावेळेला माझ्याकडे विचारणाही केली आहे. बऱ्याच ठिकाणी या कथांचं नियोजनही पूर्ण झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्या त्या गावातल्या तारखा आपल्यालाही सांगितल्या जातील, कदाचित आपण तिथे येऊन ते श्रवण करू शकता. त्यावेळेला ज्यांच्याशी बोलणं आणखीन पूर्ण झालेलं नव्हतं त्यांनी विचारणा केली, पण अजून बोलणं बाकी होतं, त्यांनी पुन्हा एकदा संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला आपली तारीख घेऊन तयारी करायला सोयीस्कर पडेल. आणि आणखीनही कुणाची इच्छा असेल त्या उपक्रमामध्ये सहभागी व्हायची, त्यांनी अवश्य आपल्या 9860782989 या क्रमांकावर फोनद्वारे मेसेजद्वारे संपर्क करावा, जेणेकरून आपल्यालाही या भगवत सेवेच्या उपक्रमामध्ये सहभागी होता येईल. जय जय रघुवीर समर्थ.